स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय.
पाठवले पाठवले. हो, पाठवले. पाठवले. होय. हो. ऐकू येते का आवाज? आवाज येते का नाही? तिथंच आहे. ठेवू का? हा.
श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय.
श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. जयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. चरित्र झालं म्हणजे सुरू झालं. तिसऱ्या दिवशी माऊलींनी इतका मोठा अनुभव दिला, म्हणजे साक्षात महाराज स्वतः त्या ग्रंथावर येऊन वाचून गेलेलं आहे. एक मावशी आहे, त्या काय म्हटल्या, तिसरा दिवस होता वाचनाचा, त्या संध्याकाळी आम्हाला येऊन सांगताय की मला ना म्हणजे उलट्या जुलाब होत होते म्हणून मी आलेच नाही, मी आलेच नाही. आम्ही म्हटलं तुम्ही कसं कसं काय म्हणता की आलेच नाही म्हणून, तुम्ही तर तुमच्या ग्रंथावर येऊन वाचून गेल्या, आम्ही तर सगळ्यांनी बघितलं की तुम्ही तिथं वाचताय 5 वाजता सकाळी वाचून गेल्या म्हटलं, तुम्ही म्हणता की आल्या नाही म्हणून. म्हणे नाही म्हणे मी आलीच नाही म्हणे ताई, तर मी आता माझं ग्रंथ म्हणजे माझे अध्याय उद्या वाचू का? म्हटलं तसं नाही मावशी, आज वाचून गेले तुमचे अध्याय, मग कसं काय. आणि पिवळ्या म्हणजे त्या दिवशी आम्ही महाराजांचं वस्त्र सुद्धा पिवळं होतं आणि त्या दिवशी महाराज त्या पिवळ्या साडी नेसून त्या बाईच्या रूपात येऊन त्या ग्रंथावर त्यांनी महाराजांनी पूर्ण ते अध्याय वाचून घेतलेले. म्हणजे बघा, आपण म्हणतो की काय असतं काय असतं, पण महाराजांनी इतका मोठा अनुभव दिला की साक्षात महाराज येऊन तिथं उपस्थिती त्यांनी दाखवून दिली आपल्याला. ती तिसऱ्याच दिवशी परत आम्ही दत्त जयंतीच्या दिवशी आपलं स्वामी चरित्र सामुदायिक घेतलं. 250 बायका होत्या सगळ्या. 250 बायकांमध्ये एका बाईचा संकल्प होता की मी 108 स्वामी चरित्र करावे म्हणून, तर तिचं ते झालंच नाही पूर्ण. मग तिथं 250 स्वामी चरित्र होऊन गेले तिच्याकडनं आणि तिच्या हातात एकदमच एक खडीसाखरेचा दाणा, खडीसाखर हातात येऊन आली आणि आपोआपच आली ती, बाकी कोणी आणली काय आणली मला माहित नाही. आणि त्याला अष्टगंध लागलेला होता. हा अनुभव आपल्याला दुसरा दिला आहे माऊलींनी, महाराजांनी. हा आपल्या केंद्र अजून नवीनच आहे, त्याच्यामुळे अजून काही अनुभव येतील. जो काय अनुभव आला ते मी आता तुमच्या पुढे सांगितलंय.
श्री स्वामी समर्थ. महत्वाची सूचना आहे, 4 जानेवारीला श्री क्षेत्र उज्जैन येथे श्री मंगळ अनुष्ठान आहे आणि 5 जानेवारीला भस्मलिंगार्चन सोहळा आहे. या दोन्ही सोहळ्याचं प्रवेशपत्र आपल्याला दरबारातही स्टॉल लावलेला आहे, सभा मंडपातही स्टॉल आहे आणि त्याचबरोबर सभा मंडपाच्या डाव्या बाजूला आणि स्वामी सेवा मासिक विभागातही असे 4 ठिकाणी आपल्याला स्टॉल लावलेले आहे. प्रवेशपत्र असल्याशिवाय या भस्मलिंगार्चन सोहळ्याच्या सभा मंडपामध्ये आपल्याला प्रवेश मिळणार नाही, कारण आपण किती प्रवेशपत्र घेतले त्याच्यावर आपली तिथली व्यवस्था अवलंबून असल्यामुळे माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की ज्यांनी अद्यापही प्रवेशपत्र घेतलेले नसतील तर त्यांनी या 4 ठिकाणी त्यांना प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. या चारही ठिकाणाहून आपण प्रवेशपत्र घ्यावे. आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींचं दर्शन, परमपूज्य गुरुमाऊलींच्या अमृततुल्य हितगुजाचा आपल्याला सर्वांना लाभ होणार आहे. आजचा दिवस हा आपला 5 जानेवारी जे भस्मलिंगार्चन सोहळा आहे त्याची माहितीचा आजचा दिवस असणार आहे. आणि त्याचबरोबर परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला आपल्या सेवा केंद्रामध्ये 7 दिवसाच्या साखळी पद्धतीने परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशाने आपल्याला सर्व सेवा केंद्रांमध्ये साखळी पद्धतीने श्री गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करता येणार आहे, श्री नवनाथ ग्रंथाचं पारायण आपल्याला करता येणार आहे, श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण सुद्धा आपल्याला आपल्या सेवा केंद्रामध्ये साखळी पद्धतीने 7 दिवसाचं पारायण करण्याची परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला परवानगी दिलेली आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आपल्याला पुनश्च एकदा सूचना आहे की श्री क्षेत्र उज्जैन येथे संपन्न होणाऱ्या मंगळ अनुष्ठान आणि भस्मलिंगार्चन सोहळ्याचं प्रवेशपत्र दरबारामध्ये उपलब्ध आहे, सभा मंडपामध्ये उपलब्ध आहे. याचबरोबर सभा मंडपाच्या डाव्या बाजूला आणि स्वामी सेवामासिकाच्या कार्यालयामध्ये समोर आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. प्रवेश पत्रिका असल्याशिवाय तेथे प्रवेश नसल्याने कृपया प्रवेशपत्र आपण घेऊन टाकावं अशी आपल्याला सर्वांना कळकळीची नम्र विनंती आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला 12 लक्ष श्री स्वामी समर्थ नामजप लिखित स्वरूपात करायला सांगितलेलं आहे. कोणाकोणाचं चालू आहे लिखित स्वरूपात नामजप? बघा, स्वामी चरित्रामध्ये म्हटलेलं आहे, श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. जन्माला आल्यानंतर पहिल्या श्वासापासून तर मृत्यूच्या शेवटच्या श्वासापर्यंत माणसाला जिथं जिथं मदतीची, मार्गदर्शकाची गरज असते तिथं तिथं आणि मार्गदर्शन मिळवून देण्याचं कार्य स्वामी महाराजांचा नामजप करत असतो. म्हणून स्वामी चरित्रामध्ये महाराजांनी वचन दिलेलं आहे, वर्तत असता संसारी स्वामी पदाठवी अंतरी, तया ते या भवसागरी निश्चय तारिती समर्थ, सर्व कामना पुरवण अंती दाविती सुरभुवन, जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देई. महाराजांच्या माणसाला मृत्यूनंतर कुत्र्या मांजराचा जन्म नाही. तो इथं असला की, तो पृथ्वीवर असला की परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणाशी राहील, आणि तो वैकुंठामध्ये असला ज्याला दिव्य लोक असं म्हणतात, जिथं प्रत्येक जीव भगवंताच्या नामामध्ये रंगलेला आहे, अशा दिव्य लोकामध्ये महाराजांचा माणूस असतो. म्हणून स्वामी चरित्रामध्ये पुरावा आहे, धन्य धन्य ते या जगती ज्यांची स्वामी चरणी भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. जन्म मरणाच्या यातनातून, जन्म मरणाच्या बंधनातून सोडवणारं जर महनबंध जर नाम असेल तर ते श्री स्वामी समर्थ नाम आहे. कारण श्री स्वामी समर्थ नामासारखं निश्चित फल देणारं साधन जगामध्ये दुसरं नाही. श्री स्वामी समर्थ नामासारखं शुद्ध आणि पवित्र नाही. कारण श्री स्वामी समर्थ नाम हे सर्व प्रकारच्या दोषांचं निवारण करतं. म्हणून परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्याला हा 12 लक्ष श्री स्वामी समर्थ नामजप लिखित स्वरूपात करायला सांगितलेला आहे. ज्यावेळेला आपण आपल्या रजिस्टरमध्ये, आपल्या वहीमध्ये नामजप लिहायला लागाल, त्यावेळेला ते लिहिण्याच्या अगोदर पहिल्यांदा महाराजांचं नाम, महाराजांची आठवण आपल्या अंतःकरणामध्ये येईल. नाव लिहित असताना, महाराजांचं नाम लिहित असताना महाराजांची आठवण राहील. तदनंतर नाव लिहून झाल्यानंतर आपण जेव्हा वाचाल तेव्हा पुन्हा एकदा महाराजांची आठवण येईल. म्हणजे 12 त्रिक 36 लाख नाम जप आपला होणार आहे. किती जप होणार आहे? 36 लाख जप होणार आहे. आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे, परमपूज्य गुरुमाऊलींनी आशीर्वाद दिलेला आहे की ही सेवा जो पूर्ण करेल त्याच्या सर्व प्रकारच्या समस्यातून तो मुक्त होईल, असा परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून आपल्याला कळकळीची नम्र विनंती आहे, अल्प आयुष्य, क्षणभंगूर जीवन, सतत सतत जाणारं शरीर आणि न समजणारी दुःख यामुळे सामान्य माणूस गोंधळून गेलेला आहे. अशा माणसाला हिंमत, धैर्य, दिलासा देऊन चांगलं जीवन जगण्याची संधी देण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी हा कार्यक्रम दिलेला आहे. ही सेवा जर आपण केली तर आपल्याला महाराजांच्या साक्षीने आपल्याला सांगतो की 12 लक्ष नामजपाची लिखित स्वरूपाची जे सेवा आपण पूर्ण केल्यानंतर आपण आहे त्यापेक्षा 2 पावलं आपण पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराजांची उपासना केली, महाराजांची उपासना केली, गुरुमाऊलींचं आज्ञापालन केलं आणि अनुभव आला नाही, असा माणूस आपल्याला.